Hi, good morning. My name is Ishwari Somnath Sonawane. आज मी तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे.
संख्या ओके.
1, 2, 3, 4, 5.
परत एकदा मोज व्यवस्थित मोठ्याने.
1, 2, 3, 4, 5.
ओके. किती लिहायचा मग?
5.
5. तुला 5 फिंगर दाखवता येतील का? ओके. हां, लिह 5. शाबास. टाळाद्वारे.
Hi, good morning. My name is Ayush Sonawane. आज मी तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1, 2, 1, 2, 3.
मोठ्याने मोजायचे, मोठ्याने. बोटं दाखव. नीट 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 असे कर ना. हां, ओके. छान. थोडा मोठा काढायचा होता रे. मोठा येईल काढता? पूस चांगलं, ताकद लाव. हां, ओके. मोठा काढ जरा. ईश्वरीने कसा मोठा काढला. शाबास. टाळाद्वारे.
Hi, good morning. My name is Smit Sandeep Sonawane. मी आज तुम्हाला वस्तू मोजून दाखवणार, अंक लिहून दाखवणार आहे. 1, 2, 3, 4, 5. 1, 2.
सगळं एकत्र मोजायचं.
1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
ओके. मोठा काढ बरं का. ओके. अजून थोडा छान काढायचा ना. तो जरा थोडा व्यवस्थित नाही आला. छान काढ ना. तुला छान येतो काढता? काढ ना मग छान. ओके. छान काढ. खालची रेष जास्त तिरपी नको काढू. ओके. टाळाद्वारे.
Hi, good morning. My name is Priya Machhindra Jadhav. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1 2.
परत एकदा.
1 2.
ओके, बोट दाखव. शाब्बास. इकडे इकडे पुढे. हां, ओके, छान. टाळ्याद्वारे.
Hi, my name is Arnav Ravindra. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9.
उलटा झाला तो. असा कसा केला तू? हां, आता तू लहान झाला का मोठा झाला ना आता तू? हं? हा, मोठा काढ, काढ मोठा. आणि ती खाली रेष नको देऊ. छान. अजून तुला 9 प्रॉपरली येत नाही. या खाली सराव करावा लागणार तुला अजून. Okay.
Hi, good morning. My name is Atharva Ravindra Godkar. मी आज तुम्हाला संख्या वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे.
वस्तू मोजून
1.
शाब्बास. टाळ्याद्वारे.
Hi, my name is Sarvesh Godkar. आज मी तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1 2 3 4 5 6. 6.
शाब्बास.
Hi, good morning. My name is Tejaswini Arjun. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1 2 3 4.
मोठा काढ. छुनुकला छुनुकला काढती निसता. असा मोठा काढायचा, मोठा.
हा मोठा आहे का? हं? तुला मोठा समजतो का? मोठा कळतो का? मोठा, बिग बिग. ओके, चला, काय हरकत नाही.
Hi, my name is Saksham Yogesh Shirsat. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, तो चिटकला ना त्याला. व्यवस्थित काढ, पूर्ण पुस, दोन्ही पुस. हं. वन कसा काढायचा? मी वन कसं शिकवलं तसाच काढ. ओके ओके, छान. टाळ्याद्वारे सक्षमसाठी.
Hi, good morning. My name is Aryan Yuvraj. मी तुम्हाला वस्तू मोजून अंक लिहून दाखवणार आहे.
हात पुरेल का तुझा?
सोनालिका.
पकड. ए, बोल नका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
ओके, चला पुढे. आदित्य, चल चल ना, चल. शूज काढ. चल पटकन. हां.
Hi.
Good morning.
Good morning. My name is Aditya.
Kokate, घे पेन, पेन घे इथून. ओके, चढ खुर्चीवर. किती इथे? वन. वन काढ मग. इकडं काढ, इकडं. हां, काढ वन. अय, पुसते, नीट काढ वन.
हां, पुसला का? हे बघ, वन काढायचा. काढ वन. तिकडं वर वर काढ वन. काढ वन. काढ वन. धर. हां, काढ आता. वर घे, वर वर घे. हम्म. हम्म. हां.
खाली जायचं तसंच इकडं करायचं ना.
हम्म. हा, आवर. इकडं इकडं वर काढणार आहे. वन. ओके, चला बसा खाली.
1.
हम्म.
Hi, good afternoon.
A hi.
Hi, my name is
हम्म. आज
मी संख्या लिपी करून दाखवणार आहे.
वस्तू मोजून, वस्तू मोजून, माझ्या मागे म्हण, वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे.
दाखवणार आहे. वस्तूमधून संख्या करून दाखवणार आहे.
चल घे पेन.
1 2 3 4.
ओके. जरा व्यवस्थित काढाय.
Hi, good morning. My name is Abhinav Darshan. मी आज तुम्हाला संख्या मोजून अंक लिहून दाखवणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8.
ओके, छान. चला पुढे कोण राहिले अजून? चल रुद्र.
Hi, my name is Rudra Amol Khadke. मी तुम्हाला आज वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1 2 3 4 5.
परत एकदा.
1 2.
2, 3, 4, 5.
आली. मोठा काढ. ओके. वेदांत वाजे.
Hi. Hi.
Good morning.
My name is Vedant. मी आज तुम्हाला
वस्तू मोजून
वस्तू मोजून
संख्या
संख्या लिहून दाखवणार आहे.
मोज मोज, पहिल्यांदा मोज.
1, 2, 3.
ओके. चल.
Hi, good morning. My name is Vedant Tushar Ghodekar. आज मी तुम्हाला संख्या मोजून वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे.
वस्तू मोजून
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मोठा काढ, मोठा काढ. ओके.
Hi, good morning. My name is Siddhi Vaibhav Shinde.
मी आज तुम्हाला
मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
पुढे पुढे लाल रेषेच्या पुढे लिहायचा अंक. हां.
ओके, चला.
Hi.
Good morning.
Good morning. माझे नाव श्रेय नेंगाकर. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार.
ओके.
हाय, गुड मॉर्निंग. माझे नाव श्रेय नेंगाकर. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे.
मोज, वस्तू मोज. या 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 खालच्या मोज.
1, 2.
हा, लिही तिथं. इकडं लिही. हा, इकडं लाल रेषेच्या लाल. हा, लिही. किती भरल्या? संख्या किती आहेत? हा, लिही टू. मग परत लिही, परत लिही. तू पुस. बरं, राहू चल, राहू चल. ओके, छान. टाळ्या वाजवा.
Hi.
Good morning.
Good morning. My name is Tanmay Nitin Pawar.
हां.
मी आज तुम्हाला
वस्तू मोजून.
वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे.
घे पेन.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
ओके, टाळ्या वाजवा.
Hi, good afternoon.
Good morning.
Good morning.
नाव सांग परत. रुद्र.
Hi, good afternoon.
Good morning.
Good morning. My name is Rudra.
हां.
मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार.
घे.
1, 2, 3.
मोठा काढ. शाबास. टाळ्या वाजवा रे. चल सर, येऊ दे तिला.
Hi.
Good morning.
Good morning. My name is Swara Siddhavate. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवणार आहे.
वस्तू मोजून.
1, 2, 3, 4, 5, 6.
चला, कोण राहिलं आता? विवान.
Hi, good morning. My name is Ivan Rajput. मी आज तुम्हाला वस्तू मोजून संख्या लिहून दाखवत आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
टाळ्या वाजवा. बघा, सगळ्यांनी खूप छान वस्तू पण मोजल्या आणि अंक पण लिहिले. मग सगळ्यांसाठी आपण टाळ्या वाजवूया. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. छान छान छान. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. छान छान छान.